वय अवघं 21 वर्ष, कॉलेजचं शिक्षण सुरू आहे आणि आता थेट नगराध्यक्ष पदाची खुर्ची. सिंदखेड राजा नगर परिषदेत एक ऐतिहासिक विक्रम घडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सौरभ विनोद तायडे या युवकाने सिंदखेड राजा नगर परिषदेच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवलाय. त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव करत महाराष्ट्रातील सर्वात तरुण नगराध्यक्ष होण्याचा मान मिळवला आहे. विशेष म्हणजे सौरभ हे बीएससी ॲग्रीच्या शेवटच्या वर्षाला शिकत आहे. त्याचे वडील विनोद तायडे हे सुद्धा माजी उपनगराध्यक्ष होते. आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या नेतृत्वाखाली sharad pawar गटाने राजमाता जिजाऊंच्या जन्मभूमीत म्हणजेच सिंदखेड राजा येथे आपली सत्ता कायम राखली आहे. एकीकडे तरुणांचा राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन नकारात्मक असताना 21 वर्षांच्या सौरभने मिळवलेला हा विजय नक्कीच प्रेरणादायी आहे. हा विजय म्हणजे एका सामान्य घरातील तरुणाची गरुड झेप मानली जात आहे. तुम्हाला काय वाटतं? तरुणांनी सक्रिय राजकारणात यायला हवं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.